महाड तालुक्यातील धक्कादायक घटना समोर. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचे अश्लील व्हिडिओ बनविणाऱ्या आरोपीवर महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे अपहरणाचा व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील बिरवाडी येथून एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्याबरोबर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून त्याचे अश्लील व्हिडिओ बनविणारा आरोपी स्वराज तांबे, वय वर्ष 21, राहणार किये, तालुका महाड, या आरोपी विरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 137 उपकलम 2, कलम 65 उपकलम 1, कलम 352, 351 उपकलम 2, कलम 115 उपकलम 2 सह बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6, 8, 12, 17, 14 उपकलम 2 व माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 67 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड, रायगड.